नमस्कार मित्रांनो, महाराष्ट्राच्या राजकारणातून सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी समोर येत आहे. थेट मोदीच्या विरोधात वाराणसीत मराठा उमेदवार उभे करणार, म्हाड्यात 1,500 उमेदवार अर्ज भरणार. काय आहे सविस्तर बातमी जाणून घेण्यापूर्वी तुम्ही जर चॅनलवरती नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनचं बटन प्रेस करायला विसरू नका. मित्रांनो, ओबीसी कोट्यातून आरक्षण मिळण्यासाठी सकल मराठा समाजाने आता आगामी लोकसभा निवडणूक सरकारचे नाक दाबण्याचे ठरवून त्याचाच भाग म्हणून थेट पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या विरोधात वाराणसी लोकसभा मतदारसंघात मराठा उमेदवार ऑनलाईन अर्ज भरणार आहेत. तसेच माढा लोकसभा मतदारसंघात सुमारे 1,500 मराठा उमेदवार अर्ज भरणार आहेत. याबाबतचा निर्णय रविवारी सकाळी सोलापूर सकल मराठा समाजाच्या बैठकीत जाहीर करण्यात आला. येथील शासकीय विश्रामगृहात सकल मराठा समाजाची बैठक झाली. महायुती सरकारने मराठा समाजाला 10% स्वतंत्र आरक्षण देण्याचा निर्णय घेतला आहे. त्यात सगळे सोयऱ्यांचा समावेश नाही, तर ओबीसी प्रवर्गातूनच आरक्षण मिळावे असा सकल मराठा समाजाचा आग्रह कायम आहे. या प्रश्नावर मराठा आंदोलन होत असताना सरकारकडून आंदोलकांवर खोटे गुन्हे दाखल करून दडपशाही केली जात आहे. त्यास प्रत्युत्तर म्हणून सकल मराठा समाजाने सत्ताधारी भाजप व मित्र पक्षांची लोकसभा निवडणुकीत कोंडी करण्याचे ठरवल्याचे समाजाचे समन्वयक माऊली पवार यांनी सांगितले. त्याचाच भाग म्हणून थेट पंतप्रधान मोदी यांच्या विरोधात वाराणसी मतदारसंघात शेकडो मराठा बांधव ऑनलाईन उमेदवारी अर्ज दाखल करणार आहे. त्यातून मोदीची निवडणूक EVM यंत्र पटाऐवजी मतपत्रिकेतून मतदान घेण्यास निवडणूक आयोगाला प्रवृत्त केले जाणार आहेत. याशिवाय माढा लोकसभा मतदारसंघातही 1,500 उमेदवारी अर्ज भरले जाणार असून त्यासाठी प्रत्येक गावातून अर्ज दाखल करण्याची तयारी असल्याचे माऊली पवार यांनी सांगितले. माढा मतदारसंघात निवडणूक मतदानाच्या दिवशी सकल मराठा समाजाकडून प्रत्येक मतदान केंद्रात 1,500 पोलिंग एजंट तैनात करण्याचा निर्धारही त्यांनी बोलून दाखवला. सोलापूर लोकसभेची जागा राखीव असल्यामुळे येथे मराठा समाजाचे उमेदवार राहणार नाही असे त्यांनी स्पष्ट केले. मराठा समाजाला ओबीसी प्रवर्गातून आरक्षण मिळावे याच उद्देशातून लोकसभा निवडणुकीत थेट मतपत्रिकेच्या माध्यमातून निवडणूक प्रक्रिया राबवण्याचा आग्रह असताना त्यामागे सत्ताधारी भाजपाला पराभूत करण्याचा हेतू नाही असे पवार यांनी स्पष्ट केले. या बैठकीस पुरुषोत्तम बर्डे, रवी मोहिते, श्रीकांत डांगे यांच्यासह मराठा समाजाचे प्रमुख कार्यकर्ते उपस्थित होते. मित्रांनो, आपल्याला काय वाटतंय, वाराणसीमध्ये मराठा उमेदवार 1,500ने जर फॉर्म भरले तर मोदीच्या मतदानांना काही फरक पडेल का? याबद्दल आपली प्रतिक्रिया आम्हाला कमेंट बॉक्सच्या माध्यमातून नक्कीच कळवा. चॅनलला आणखीनही सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून बेल आयकॉनचं बटन प्रेस करायला विसरू नका. भेटू लवकरच एका स्पेशल रिपोर्टसह. तोपर्यंत धन्यवाद. जय महाराष्ट्र.